नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर चला, आज मी दुपारीच ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. म्हटलं चला आज आपण हे ना कपाट रचून टाकू. तर कपाट रचायला घेतलेलं आहे. तर बघा माझ्या कपाटात किती पसारा आहे. तुमच्या बी कपाटात असंच असतं का? तुमच्या कपाटात कसं असतं ते कमेंट करून सांगा. आणि बघा एवढा पसारा झालेला आहे ना, आज म्हटलं कपाटच रचायला घेऊ. काही वस्तू म्हणजे घ्यायला गेलं तर वस्तू सापडतच नाही. तर आज अशा पद्धतीने रचणार आहे. तर मी तर तुम्हाला दाखवते अशा पद्धतीने रचते की ते साड्या लवकर लवकर कपाट रचायचं काम राहणार नाही. अशा पद्धतीच्या घड्या दाखवेल मी कशा पद्धतीने करायच्या, 2-3 प्रकारच्या दाखवेल. तशा पद्धतीने जर ठेवलं तर कपाट अजिबात खराब होत नाही. तर मी मागे असाच कंटाळा करून घेतला होता आणि मग जाडं मोठं रचून दिलं तर असं होऊन जातं. त्यासाठी ना मी आज वेगळ्याच पद्धतीने कपाट रचणार आहे आणि वेगळ्याच पद्धतीने साड्यांच्या घड्या घालणार आहे. ते कशा पद्धतीने टाकते ते तुम्हाला दाखवते. तर चला आपण आता कपाट रचून घेणार आहे. कपाटात म्हणजे काही वस्तू शोधायला गेले ना तर अजिबात वस्तू सापडत नाही. खूप म्हणजे असं आपली धावपळ होऊन जाते. मग कुठं जायचं राहिलं की ब्लाऊज सापडत नाही तर साडी सापडत नाही. व्यवस्थित बी ठेवलं तरी मुलं काय करतात, मग त्यांची वस्तू नाही सापडली का पूर्ण खाली ओतून ओढून घेता आणि मग त्याच्यामध्ये त्यांची वस्तू शोधून तसेच तसं असं खोपसल्यासारखं कपाटात ठेवून देतात. तर असा पसारा होऊन जातो. मग त्यासाठी ना आपण वेगळ्याच पद्धतीने आता घड्या घालून घेणार आहेत. तर सगळं कपाट मी आता खाली करून घेते. कपाट म्हटलं ना तर भरपूर साऱ्या वस्तू येऊन जातात. आमच्याकडे एकच कपाट असल्यामुळे माझ्याकडे जास्त अडचण अडचण झालेली आहे. तर आपलं काही फर्निचर वगैरे नाही, साधं आणि सिंपल कपाट आहे. पण म्हटलं चला चांगल्या पद्धतीने जर ठेवलं ना ते सुद्धा छान दिसतं. तर मी आता तसंच चांगल्या पद्धतीने ठेवण्याचा पण प्रकार म्हणजे विचार करते. म्हटलं चला आता मस्त पूर्ण साडींच्या घड्या घालून घेते, बसून घेते, कारण की एवढं साड्यांच्या घड्या घालणं उभं राहून काही मला जमणार नाही. तर म्हटलं चला आता आज दुपारीच लटकले मी. म्हटलं आता पुढे कार्यक्रम लग्न वगैरे काही जर राहिले ना तर मग आपल्याला वस्तू लवकर सापडत नाही. त्यासाठी म्हटलं मुलांच्या पहिले बघू किती साड्या आहे बघा. तरी पण आपल्याला वाटतं माझ्याकडे साड्याच नाही आहेत, त्या ताईकडे एवढ्या साड्या आहे, माझ्याकडे एवढ्या साड्या नाही, असं होऊन जातं. किती बी साड्या राहिल्या आपल्याला कमीच वाटतं. तर बघा पूर्ण साड्यांच्या घड्या घातल्या मी. ह्या तर काहीच नाही, अजून इकडे एका साईडला सुद्धा अजून खूप याच्यापेक्षा जास्त साड्या आहेत. भरपूर साड्या निघालेल्या आहेत आता माझ्या. तर आपण जशी निघालं तसं साड्या घेतो, त्यामुळे आपल्याकडे भरपूर प्रकारच्या साड्या होऊन जातात. तर बघा मी बारीक घडी घालून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने साड्या ठेवून घेतलेल्या आहेत. पुढे मी दाखवतेच तुम्हाला कशा पद्धतीची घडी घातलेली आहे. अशा पद्धतीने बारीक करून घेतली तर 3 ठिकाणी आपल्या साड्या बसून गेलेल्या आहेत, म्हणजे कमी जागेत ॲडजस्ट होता. तर बघा मी आता साडीची घडी कशी घालायची ते तुम्हाला दाखवते. एवढी साधी आणि सोपी पद्धत आहे. तर अशा पद्धतीने जर करून घेतल्या ना तर आपल्या साड्या खूप छान होतात. ही आपली साधी पद्धत झाली. या अशा पद्धतीने जर केल्या म्हणजे कॉटनच्या साड्या राहिल्या की ते अशी पद्धतीने ठेवायच्या आहेत, म्हणजे ते जास्त चोळामोळा होत नाही, खूप छान अशा ताटच्या ताईट राहतात. तर त्यासाठी प्रेस वगैरे करावं लागतं त्यांना, तर प्रेस केलेल्या साड्या अशाच ठेवाव्या लागतात. तर त्यासाठी मी तशा ठेवून घेतलेल्या आहेत. आणि आपण दुसरी घडी दाखवणार आहे अजून. तर दुसरी घडी कशी आहे आता तुम्हाला दाखवते.
तर बघा, खूप छान झाली ना अशी सुद्धा पहिली घडी. तर बघा, आता दुसरी घडी दाखवते तुम्हाला. छोटी बारीक घडी करायची राहिली ना तर तशा पद्धतीने करून घ्यायची. आपण आता छोटी पद्धत दाखवते तुम्हाला मी. पूर्ण घडी साडीला असा हात मारून घ्यायचा आहे, मधून पण असं पूर्ण हात फिरवून द्यायचा आहे, कारण की ना कुठे वळलेली राहिली तर तशीच्या तशी राहून जाते, मग ते आपल्या घड्या आहेत ना पूर्ण म्हणजे साडी आहेत ना चोळ्यामोळा दिसतात, मग त्यासाठी पूर्ण हात फिरवून मस्त घडी करायची आहे. तर चारी पंदे बरोबर झाले की नाही पंदे ते बघायचं आहे. तर बघा, मी पूर्ण घडी घालून दिली आणि अशी वाळून घेतलेली आणि त्याची बारीक घडी करून घेतलेली होती आणि त्याच्यामध्ये ब्लाऊज ठेवलेलं होतं. आता ही बघा, पहिली घडी घातली, दुसरी घडी घातली, मग इकडून पहिली घडी घातली आणि आता इकडून दोन साईडने करून घेतलेली आपण. पहिल्या वेळेस वाळून बघा, पहिल्या वेळेस वाळून घेतलेलं आहे, परत दुसऱ्या वेळेस वाळून घेतलं, दोन वेळेस दाखवलं मी तुम्हाला म्हणजे लक्षात येईल. आणि तिकडून आपण एकच वेळेस वाळून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामधला जो पंदा असतो ना पॅकिंगचा, जो पॅक आहे त्याच्यामध्ये आपण त्याला उचकवून आपण त्याच्यामध्ये हा पंदा टाकून घ्यायचा आहे. आपण हे कोपरे असताना कोपऱ्यांना दाबून मध्ये घालायचं आहे, व्यवस्थित पूर्ण असं टाईट करून घ्यायचं आहे. साडी वगैरे आपली कुठे चोळामोळा तर नाही ना बघून घ्यायचं आहे. तर आपण बघा पूर्ण कोपरे असे मध्ये व्यवस्थित हळूहळू टाकून द्यायचे आणि वरून असा हात फिरून घ्यायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने जर घडी केली ना तुम्ही अजिबात बी मोडत नाही, काहीच नाही. ब्लाऊजची पण मस्त घडी घालायची आहे, ते ब्लाऊज पण त्याच्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. म्हणजे आपली साडी कुठं पण घेऊन गेलो आपलं तर ब्लाऊज बी तिथल्या तिथे व्यवस्थित राहतं, नाही तर मग बॅगमध्ये प्रवासामध्ये कुठे बी जर गेलं तर ब्लाऊज कुठं होऊन जातं आणि साडी कुठे होऊन जातं, तसं पण होत नाही. तर बघा, मुलांनी बी जर बॅग काढली किंवा आपलं कपाटात शोधलं तरी अजिबात बी ब्लाऊज हरणार नाही, इकडे तिकडे होणार नाही. अशा पद्धतीने घडी करून घ्या. कपाटातून बी खाली साडी पडली तरी अजिबात बी खाली ब्लाऊज पडत नाही, साडीची घडी मोडत नाही. घडी मोडली तर आपल्याला लगेच कंटाळा येतो, बाई गं काय साड्या पडल्या, लगेच घडी करावं लागेल असं आपल्याला कंटाळा येतो. अशा पद्धतीने घडी जर केली तुम्ही किती बी खाली पडल्या साड्या तरी घडी अजिबात मोडत नाही. तर अशा पद्धतीने जर घड्या करून घेतल्या ना तर आपलं कपाट जसं तसं राहतं, परत परत कपाट रचायचं पण काम येत नाही आणि मुलांनी पण काही वस्तू शोधली तर लगेच वस्तू सापडते. बघा, अशा पद्धतीने मी घडी करून घेतलेली होती ती. ह्या आपल्या थोड्या कॉटनच्या म्हणजे जास्त कडकमधल्या पैठण्या वगैरे असताना त्याची काही तशी केलेली नाही मी. बॅग जर राहिली ना तर बॅगमध्ये तुम्ही अशी साधी आणि सिंपल घडी करून सुद्धा ठेवू शकता. तर माझ्याकडे छान अशी मस्त बॅग होती, त्याच्यामध्ये मी या सगळ्या साड्या ठेवलेल्या आहेत. भरपूर प्रमाणाच्या साड्या माळलेल्या आहेत. याच्यामध्ये 15 साड्या बसून गेलेल्या आहेत. एवढेच म्हणजे छान अशी घडीने काही मोडत नाही, ब्लाऊज वगैरे सगळं व्यवस्थित बसून गेलेलं आहे. कोणता कोणता कलरची साडी आहे ते याच्यामधून बरोबर दिसतं आपल्याला. त्यासाठी बघा अशी बॅग घेऊन यायची आणि बॅगमध्ये ठेवायची आहे. आपल्याला कुठे बी घाई घाईत जायचं राहिलं, कधी कधी आपल्याकडे जी साडी असते ना ती सुद्धा आठवत नाही आपल्याला. तर माझ्याकडे ही साडी आहे पण मला ती घालायची होती, आपण नंतर कधीतरी मग ते आपल्या लक्षात येते. ह्या बॅगमध्ये जर ठेवले ना जसंच तसं राहतं आणि नुसती बॅग काढायची, कोणत्या कलरची साडी घालायची ते बघून घेतलं की आपल्याला बरोबर लक्षात येतं. आणि अशा पद्धतीने वरून चैन लावून ठेवून द्यायची. कपाटात सुद्धा कमी ते कमी जागेमध्ये ॲडजस्ट होतं. आपण जर जास्तीच्या साड्या असल्या कपाटात तर ते पडल्या तर लगेच म्हणजे धक्का वगैरे लागला तर खाली पडतात, तर मग पूर्ण अजून रचायचा कंटाळा येतो. तसं काही होत नाही. या बॅगमध्ये भरून ठेवल्या ना खूप छान साड्या जशा तशा राहतात आणि आपण अशी अशी बॅग उचलू शकतो. आणि कलर बी बघा तुम्हाला दाखवते, सगळे कलर दिसत आहे त्याच्यामधून. आपल्या ज्या कलरची साडी घालायची राहिली ते कलरसुद्धा बरोबर लक्षात येतो. आपल्याला कधी कधी आठवण बी पडून जाते, माझ्याकडे ही साडी होती आणि मला ही घालायची होती, अशी आठवण पण राहत नाही, माझ्याकडे ही साडी होती असं. तर बघा उचलून घेतली बॅग, उचलून आता ना आपण अशी अशी कपाटात ठेवणार आहे. तर कपाटात बी खूप छान अशी म्हणजे कमी जागेत ॲडजस्ट होऊन जाते. बघा कपाटात सुद्धा ठेवल्यानंतर सुद्धा आपण नजरेने बघून घेतो की नाही माझ्याकडे अशा अशा कलरची साडी आहे. नंतर हे बघा मुलांचे ड्रेससुद्धा असे पॅक करून ठेवून दिले, म्हणजे तेवढी जागा उरली तर आपल्या मुलांचे ड्रेससुद्धा बसून गेलेले आहेत. कमीत कमी जागेमध्ये ॲडजस्ट केलेलं आहे. खूप छान अशा पद्धतीने कपाट ठेवलं ना, इकडे तिच्या पप्पांचे ड्रेस टांगून दिलेले आहेत. छोट्याशा कपाटात म्हणजे तेवढं एवढं ॲडजस्ट केलेलं आहे, खूप ॲडजस्ट केलेलं आहे. बघा इकडे सुद्धा माझ्या सगळ्या साड्या बसून गेलेल्या आहेत, भरपूर साऱ्या साड्या बरोबर ठेवलेल्या आहेत. तर खूप छान वाटलं. कसं वाटलं ते कमेंट करून.